आंघोळ बाबा मला लागतेस का नाही? जास्त नाही आमच्या चुलीवर त्याची
हम्म.
हम्म.
हम्म. चला नदीकडे जाणार आम्ही आता, नदीकडे आंघोळी कराय, एन्जॉय कराय. इथं आता सामने नदी आहे डोंगरांची. इकडून असेल ना रस्ता. कुठं एन्जॉय, कुठं मजा. अरे इकडूनच वाट आहे. ही बघा नदी मित्रांनो, ही आमच्या डोंगरांची नदी ही बघा. आता पाणी एकदम कमी झालंय, सगळ्या दगड्या दिसायला लागलं बघा. हे बघा पाऊस पाणी, पावसाचं पाणी, पाऊस जेव्हा पडतो ना तेव्हा भरपूर भरून जाते ते. आता पाणी आटला जरा, कमी झालं पाणी. तर मित्रांनो हे वैलाचं पाणी, नदीचं पाणी डोंगरातून येतं ते. तर ह्याच्याच साईडला एक आम्ही विहीर म्हणजे छोटा खड्डा केलेला आहे. तो पहिल्यापासूनच आहे आमचा खड्डा, तो जुना पुराणा. ते खड्ड्याचं एकदम नॅचरल पाणी दाखवतो तुम्हाला. हे बघा, ह्या खड्ड्यातून आम्ही दरवर्षी पाणी प्यायचो. दरवर्षी म्हणजे दरवर्षी. हा खड्डा कायमचाच आहे झालेला. किती पाणी आला किती काय तरी पण हा खड्डा जसाच्या तसा असतोय. आणि पाणी एकदम नितळ नितळ बघा, काचेसारखा. हे बघा पाणी, वाव, एक नंबर पाणी.
सावली आहे म्हणून निसर्ग नाही दिसत का?
हे झाड बघा, हे करंज करंज झाड आहे ते करंजाचं. हे झाड आहे ना, ह्या झाडाच्या खाली हा इरा केलेला आहे. ह्या इऱ्याचं पाणी आम्ही दरवर्षी पितो आणि ह्याचा एकदम मुलांचा कडवटपणा त्याच्यात थोडाफार जाता येतो. एकदम नॅचरल पाणी. तर चला, ते नॅचरल पाणी आम्ही दरवर्षी पितो. आता चला जाऊया दुस दुसऱ्या खाली जाऊया. खाली पोरं गेलेली आहेत आंघोळी कराय, तिकडे बघूया. तर आपण आंघोळी पण करूया, थोडी साबण बिबन लावू लावूया तोंडाला. मग हे चेन्नई एक्सप्रेस बाजू हो बाजू हो, साबण साबण लावून तोंडाला सांगायचं. पाणी एकदम खतरनाक. हे बघा पाणी, इथं पण खड्डा आहे. हा पहिला भरपूर मोठा खड्डा होता, आता बारीक झाला तो. आम्ही आता आम्ही मोठं झालं, आम्ही लहान असताना खड्डा एवढा मोठा वाटायचा, तर आता आम्ही मोठं झालं तर खड्डा छोटा वाटायला लागला. क्या बात है. चलो, हा, पाणी एकदम खतरनाक.
पाणी घेतलाय की हलू हलू घे ना.
कपडे भांडी सगळं आहे, सगळं सगळं. इकडे आंघोली चाललंय, इकडे कपडे चाललन, इकडे अरे इकडे भांडी चाललन, इकडे कपडे चाललन, इकडे कपडे सुकायला चाललन. इकडे कपडे टाकले सुकवत मग आम्ही इथं. पाऊस एवढा निघालाय ना बापरे, ढग बघा, ढग एकदम काला काला झालाय बघा. थोडा थोडा पाऊस पडतोय पण तो बघा भरपूर निघालाय पाऊस. पाणी बघा किती साफ आहे. तर मित्रांनो आता आमची आंघोळी झालेली आहे. मागं तिथं कपडे धुवायला लागलेत, भांडी घासायला लागलेत, आंघोळी पण करायला लागलेत. मी आहे इथं पुढं येऊन बसलो. क्या जोक मारताय रे लोक आम्ही लोक इकडे बसलेलो आहे. तो पांडू इकडे, पांडू एक एकदम निसर्गाचा एकदम ये निसर्गाचा एन्जॉय घेतो, एन्जॉय. पांडू काय करतस? हाय कर, bye bye,
Tata,
tata,
good bye.
Good bye. आंघोळी केलीस?
हो,
कशी आंघोळी केलीस?
मस्त.
डुबक्या मारून का उड्या मारून?
के म्हणून
डुबक्या मारून. कुठं आंघोळी केली?
इकडे
इकडे इकडे आंघोळी केली. चला तर काय सांगशील, काय सांगशील? सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा काहीतरी.
सबस्क्राईब करा,
हां, लाईक पण करा सांग,
लाईक पण करा,
शेअर पण करा.
शेअर पण करा,
हां, माना आहे एक लाईक करा सांग.
मला एक लाईक करा.
तर मित्रांनो पाऊस पडायला लागला, क्या बात आहे, पाणी पडायला लागला पाणी. चला फटाफट पळायला लागल शेतावर. आम्ही आलो नदीमध्ये, पण तो आता पाऊस पडायला लागलाय. चला चला फटाफट तयारी करा ना, चलो गोईंग. भरपूर पाणी पडायला लागलाय बघा, पाणी पडतंय बघा शेतामध्ये.
तयारी कुठे?
अरे शेतामध्ये नाही, पाण्यामध्ये,
पाण्यामध्ये, नदीमध्ये.
हा नदीमध्ये, नदीमध्ये बघा पडायला लागलाय.
हा धर या हातान धर.
हा बघा बघा वरती बघा दिसतंय पाणी. हा बघा पाणी पडायला लागलाय. माझे केस पण ओलं झालंय बघा, आंघोळी केलेली आताच मी.
ए, दीदी तो या घे. चला
चला लाईक शेअर सबस्क्राईब.
उचलून द्या.
हा दिला उचलून. दीदीची टोपी बघा कशी आहे ती बघ, दीदीची टोपी, <laughs> नवीन स्टाईलची दीदीची टोपी. चला जाऊया आता शेतावर. चलो लपायचं काय, चला पाणी नाही ना. ए घेतला सगळा काय बॉटल.
हे तुमचा तिथे आणला उचलून, तुम्ही केव्हा आणला इथे या?
तर
तुम्ही पण आणले.
तो हा मग ह्याने पण आणलाय ते. चला आता मित्रांनो शेतावर जाऊया. आता पाऊस पण लागलाय. हे बघा पाणी, हे बघा पाऊस लागलाय. आता दुपारचे तीन वाजलेत ना, पाऊस लागलाय भरपूर. आम्ही आलेलो दुपारची गरमी झालेली म्हणून आंघोळी करायला आलो आणि एवढा पाऊस लाग. चला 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 फटाफट. हे इथून चला ना, इथून चला चला इथून. एकदम जंगलांचा नॅचरल पाणी भरूया बॉटल. पाऊस पण पडायला लागलाय ना काय. फटाफट बॉटल भरूया ना जाऊया. ओके, बॉटल भरली बघा, किती साफ पाणी आहे. तर चला आता शेतावर डायरेक्ट. चलो पाणी आला, फुल पाणी. हा आता पोहोचलो शेतावर. हाय. थक.